नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या भागामध्ये आपण इतिहासाच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ तुम्हाला येणाऱ्या गट क च्या परीक्षेसाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूया. प्रश्न पहिला, कोणत्या समाजसुधारकाने आपले संपूर्ण आयुष्य हिंदू विधवांच्या उन्नतीसाठी खर्च केले आणि ते विधवांच्या पुनर्विवाह मंडळाचे सचिव होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, महर्षी धोंडो केशव कर्वे. आता आपण कर्वेंबद्दल थोडी माहिती पाहूया. कर्वेंचा जन्म मुरुड शेरवली या ठिकाणी झाला. सोमन गुरुजींकडून समाजसेवेची प्रेरणा त्यांना मिळाली. कर्वे हे फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणिताचे प्राध्यापक होते. विद्यार्थी मित्रांनो, हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. कर्वे हे फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणिताचे प्राध्यापक होते. त्यांना 1958 साली भारतरत्न पुरस्कार मिळाला. प्रश्न दुसरा, कोल्हापूर येथील 27व्या पलटणीतील हिंदू शिपायांनी कोणाच्या नेतृत्वाखाली 31 जुलै 1857चे बंड केले होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 1, रामजी शिरसाट. आता आपण 1857मधील उठाव व त्यांचे नेतृत्व पाहूया. कानपूर उठावाचे नेतृत्व नानासाहेब पेशवेंनी केले. लखनौ उठावाचे नेतृत्व बेगम हजरत महल यांनी केले, तर झाशी उठावाचे नेतृत्व राणी लक्ष्मीबाई यांनी केले. विद्यार्थी मित्रांनो, हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. कानपूर उठावाचे नेतृत्व नानासाहेब पेशव्यांनी केले. लखनौ उठावाचे नेतृत्व बेगम हजरत महल यांनी केले, तर झाशी उठावाचे नेतृत्व राणी लक्ष्मीबाई यांनी केले इत्यादी. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकास दुसरे बृहस्पती म्हणून ओळखले जायचे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, कृष्णशास्त्री चिपळूणकर.
प्रश्न चौथा, आर्य महिला समाज संस्थेच्या स्थापनेत कोणाचा सहभाग होता? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, वरीलपैकी सर्व. आता आपण रमाबाई रानडे यांनी स्थापन केलेल्या संस्था पाहूया. रमाबाई रानडे 1894मध्ये मुंबई या ठिकाणी हिंदू लेडीज सोशल क्लब ही संस्था स्थापन करून स्त्री शिक्षणाचे महत्त्वाचे कार्य केले. विद्यार्थी मित्रांनो, हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. रमाबाई रानडे यांनी 1894मध्ये मुंबई या ठिकाणी हिंदू लेडीज सोशल क्लब ही संस्था स्थापन करून स्त्री शिक्षणाचे महत्त्वाचे कार्य केले आणि या संस्थेबरोबरच रमाबाई रानडे यांनी भारत महिला परिषद या संस्थेची स्थापना केली. प्रश्न पाचवा, खालील वर्णनावरून क्रांतिकारकाचे नाव ओळखा. विधान अ, त्यांचा जन्म कटक या ठिकाणी झाला. विधान ब, ते ICS परीक्षा पास झाले होते. विधान क, त्यांनी देशसेवेसाठी झियाउद्दीन हे नाव धारण केले होते. विधान ड, ते हरिपुरा काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होते. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, सुभाषचंद्र बोस. आता आपण इतर माहिती पाहू. सुभाषचंद्र बोस यांनी 1942 साली बर्लिन या ठिकाणी फ्री इंडिया सेंटरची स्थापना केली. विद्यार्थी मित्रांनो, हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. सुभाषचंद्र बोस यांनी 1942 साली बर्लिन या ठिकाणी फ्री इंडिया सेंटरची स्थापना केली. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण इतिहासाच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास केला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच उपयोगी पडणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.